नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यासंदर्भात अखेर वित्त विभागमार्फत आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सातवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतना वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर त्रेपन्न टक्के वरून पंचावन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आले आहेत. त्याचबरोबर निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकाबाबत शासन असे आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अनुज्ञेय महागाई भत्ता वाढीचा दर त्रेपन्न टक्के वरून पंचावन्न टक्के सुधारित करण्यात यावा असे निर्देश देण्यात आले आहेत. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनच्या थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील हे दोन्ही शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.